नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रणजित दिलीपराव पाटील, गाव दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण झालेलं आहे बी एस सी हॉर्टिकल्चर आणि एम बी ए केलेलं आहे मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमधून. तर विजयदीप हायटेक नर्सरी या फर्मच्या माध्यमातून गेल्या दहा ते बारा वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांबरोबर काम करत आहोत. तर आज व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचा सब्जेक्ट आहे आंब्याची डेव्हलप झालेली झाडे आमच्या नर्सरीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करत आहोत. तर आज जे झाड तुम्हाला दिसत आहे, आज हे कॅमेरामॅन थोडंसं झूम घ्या, थोडंसं जवळ घ्या. तर ह्या झाडाचं वय आहे पाच वर्ष आणि ह्या बॅगेची साईज आहे पंचवीस बाय पंचवीस. तर ऑलमोस्ट एक नव्वद किलोपर्यंत ह्याचं वजन जातं. झाडाची जी उंची आहे ते बारा फुटापर्यंत राहते उंची. आणि हे झाड प्रॉपर म्हणजे तीन वर्षानंतर तुमची फळधारणा चालू होते. फळधारणा वगैरे त्याला आलेली असते. तुमच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते बाकीचे फोटो पण तुम्हाला दाखवू की ज्या झाडांना फळं वगैरे आलेले आहेत ते तुमच्या लक्षात येईल. ज्या शेतकऱ्यांना ॲग्रो टुरिझम, ज्या शेतकऱ्यांना रेडीमध्ये बाग डेव्हलप करायची आहे, रोडच्या प्रोजेक्टसाठी म्हणजे प्रस्तावित जे काय रोड प्रोजेक्ट आहेत त्यासाठी काय रोपं लागणार असतील किंवा इतर काय रिसॉर्ट वगैरे त्यांना कुणाला रोपं लागणार असतील त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे समोर तुम्हाला झाड दिसत आहे त्याचं वय आहे तीन वर्ष आणि ही जी बॅग आहे त्या बॅगेची साईज आहे एकवीस बाय एकवीस. त्या रोपाचं वजन राहतं पन्नास किलो आणि ह्या रोपाची जी हाईट आहे ती आहे जवळजवळ एक सात ते आठ फुटापर्यंत. तुम्हाला हे प्रॉपर कॅनोपी डेव्हलप झालेलं आणि ब्रांचिंग वर झालेलं झाड मिळेल. त्यामुळे तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी अवेलेबल आहे. जर शेतकऱ्यांना कोणाला गॅप फिलिंगसाठी काय पाहिजे असतील आणि काय रेडी बागेसाठी जर पाहिजे असेल तीन वर्षाच्या बागेसाठी तर ही रोपं अवेलेबल आहेत. कॅमेरामॅन थोडं झूम करून दाखवा. हे जे बुंद्याची साईज आहे, हे जे बुंदा आहे त्या बुंद्याची साईज आहे जवळजवळ चार ते पाच इंचापर्यंत पाहू शकता. एक मिनिट, उलट दिसते का? हम्म हे आता इथे एक चार आहे, चार इंच, एक चार ते पाच इंचापर्यंत हे बुंद्याची साईज तुम्हाला मिळून जाते. आता हे पाच इंचाचा बुंदा आहे, काय तुम्हाला चार इंचाचे पण दिसतील. तुम्हाला एक चार ते पाच इंचाचे बुंदे मिळतील यामध्ये. आपण जे समोर झाड बघत आहात त्या झाडाच्या बॅगची साईज आहे तीस बाय तीस.
ह्या झाडाचं वय आहे सहा वर्ष आणि ह्या झाडाची उंची जवळजवळ एक तेरा फुटापर्यंत आहे. आता कॅमेरामॅन थोडंसं झूम करून घ्या, इकडे जवळ या जरा, क्लोज घ्या. तर ह्या झाडाचा बुंदा तीस बाय तीस मध्ये तुम्हाला आठ इंचापासून ते दहा इंचापर्यंत मिळतो. तर थोडंसं इकडे मी तुम्हाला ऍक्च्युअली मोजून दाखवणार आहोत की झाडाचा बुंद्याचा जो काय डायमीटर आहे तो तुम्हाला कॅमेरामॅन क्लोज घ्या थोडंसं जरा या इकडे. हा जो डायमीटर आहे तर हा डायमीटर आहे आठ इंचाचा, वर एक जमीन लेवल पासून एक अर्ध्या फुटावर आपण घेतलेला आहे. तर काही झाडांचा आठ आहे, काही झाडांचा नऊ आहे, काही झाडांचा दहा आहे. कॅमेरामॅन थोडंसं शेतकऱ्यांना दाखवा की झाडांची बुंदे कशा टाईपमध्ये डेव्हलप झालेले आहेत. ह्या सर्व झाडांना फळधारणा झालेली आहे, म्हणजे होऊन गेलेली आहे आता. तर ज्या शेतकऱ्यांना हे झाडं पाहिजे असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.